नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मनसे नेता अमित ठाकरेसह पदाधिकाऱ्यांवरील दाखल गुन्हा रद्द करा, धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. नेरूळ येथील उड्डाण पुलाजवळ उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा गेल्या चार महिन्यापासून अनावरणाच्या प्रतीक्षेत होता. शिवाय घाणेरड्या कपड्याने झाकून ठेवलेला असल्याने त्यामुळे शिवरायांचा अपमान होत होता. मनसे नेते अमित ठाकरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा झाकलेला पुतळा लोकदर्शनासाठी खुला केल्याने त्यांच्यासह मनसे पदाधिकाऱ्यांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सदरचा प्रकार हा लोकशाही स्मारक असून मनसे नेता अमित ठाकरे यांच्यासह पदाधिकाऱ्यांवर दाखल गुन्हा तात्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी धुळे जिल्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेली असून त्या संदर्भात आज रोजी धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी मनसेचे प्राचीताई कुलकर्णी, अनिल शिरसाट, हर्षल परदेशी, अजित राजपूत, संदीप जडे, संतोष मिस्त्री यांच्यासह महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, आमचे नेते सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांच्यावर काल नेरूळ येथे गुन्हा दाखल झाला. त्यांच्यावर सत्तर लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे. कारण एवढंच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो या सरकारने बांध म्हणजे बंदिस्त ठेवला होता, ते त्यांनी उघडा केला लोकांना दाखवायला. एवढा मोठा अश्वारूढ पुतळा, लोकांनी त्याचं दर्शन घ्यावं यासाठी साहेबांनी चांगल्या हेतूने तो पुतळ्याचा पुतळा फक्त उघडा केला. तेवढ्यावर या सरकारने त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणजे तुम्ही इलेक्शन बघून, कारणं बघून, आम्हाला मतं मिळतात का बघून, त्यासाठी तुम्ही अनावरण केव्हा करायचं हे ठरवता. असं काही नाही आहे. शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्या अवघ्या महाराष्ट्राचे दैवत आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला काही मुहूर्त काढायची गरज नाही. तर साहेबांनी सांगितलं की तुम्ही सगळ्यांना दाखवा ना, इतका छान पुतळा, इतकं चांगलं आहे, तर सगळ्यांना दाखवा. म्हणून साहेबांनी काल ओपन केलं, तर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. तर आम्ही धुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं अतिशय जाहीर निषेध करतो आहोत सरकारचा.